या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
नाव सांग.
माझं नाव क्रिशा सुमित ठोंबरे.
बर, दादांना ओळखत होते का अजित दादांना?
हो.
हं? कोण होते?
ते ते बडे पापा सोबतचे होते.
बडे पप्पा सोबतचे उपमुख्यमंत्री होते.
हं. हां.
काय झालं काल त्यांचं?
त्यांचं काल प्लेन क्रॅश झालं आणि आम्हाला स्कूलमध्ये स्मार्ट बोर्डवर दाखवलं होतं की प्लेन क कसं क्रॅश झालं.
अच्छा.
सगळे ते तुकडे ते दाखवले कसे होते.
हं.
त्याच्यानंतर अशा बॉडीज पडलेल्या होत्या, पण त्याला ब्लर केलं होतं.
हं, हं, हं.
मग मला कळालं होतं की तेव्हा काहीतरी डेंजर झालं असेल.
हं, हं.
हं.
तुमच्या घरी आले होते ना दादा?
हो.
हं. तेव्हा होते का तू?
हो, मीच त्यांचं औक्षण केलं होतं.
आठवण येते का दादाची आता?
हं. येतं.
दादा आले होते तेव्हा काय म्हणाले होते दादा तुला?
त्यांनी मला पहिले त्यांनी मला विचारलं होतं तुझं नाव काय?
हं.
मग त्याच्यानंतर काही नाही, मग त्यांनी फोटोज काढले. त्याच्यानंतर बडे पापा त्यांना ऑफिसवर ओपनिंग करायला घेऊन आले होते इथं.
हं, हं. हं.
मग काही नाही, मग त्यांचं काहीतरी भाषण होतं.
हं, हं.
मग गेली होती मी ते ऐकायला.
असं व्हायला नको होतं.
नको होतं.
वाईट झालं.
हो.
दादाला श्रद्धांजली दिली का तू?
हो.
हं.
दिले.
अजून काय काय आठवतं तेव्हा दादा इकडे आले होते तेव्हा, घरी आले होते?
तेव्हा सगळ्यांनी आम्ही त्यांच्यासोबत फोटोज काढले. आम्ही सगळे मुलं होतो तेव्हा त्यांच्याशी बोललो. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा ते येणार होते ना, त्याच्या आधी आम्ही तयार झालो आणि जेव्हा त्यांची गाडी पाहिली ना, मी खूप खुश झाली होती.
हं. हं. पण तेव्हा तू गाडी बघितली होती, मात्र काल तू विमान बघितलं पडलेलं, त्यांचा अपघात झाला, मग कसं वाटलं ते बघून?
मला खूप वाईट वाटलं, मला रडू येत होतं काल.
हं. आठवण येत होती.
हम्म.
त्यावेळेस काय बोललं, काय म्हणाले होते तुला दादा? बोलले होते का तुझ्याशी घरी आले होते तेव्हा?
हो, आता आठवत नाही मला, पण बोलले होते.
हं. तुमच्या घरातले काल सगळे दुःखी होते का?
हो, बडे पापा ते रडत होते.
आजोबा?
हम्म, ते पण
हं. हं, हं.
सगळे रडत होते, वाईट वाटत होतं सगळ्यांना.
हं. आपल्या घरातला माणूस गेला असं वाटत होतं, सगळे रडत होते.
हम्म. बडे पापा ते रडले खूप.
हं, हं. आपण बघितलं की ठोंबरे कुटुंबातले खरं तर ही मुलगी होती. अ, यांच्या घरामध्ये राष्ट्रवादीचं खरं तर अ, नेतृत्व करतात अनेक लोक आणि तिने देखील दादांच्या आठवणी सांगितली. दादांचं नेतृत्व किती मोठं होतं खरं तर या चिमुकलीच्या या शब्दांनी आपल्याला अ, व्यक्त झाली तेव्हा कळलं. त्यामुळे अगदी छोटीशी मुलगी मात्र दादांचं नेतृत्व कसं मनात भरलेलं होतं आणि कालचा या सगळ्या अपघाताचा थरार तिने तिच्या पाहिल्यानंतर तिचा तिची तिची जी भावना होती तिने खरं तर ही व्यक्त केली. माझं सहकारी कृष्णासोबत Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.